नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज चीनमध्ये. उभय देशातल्या आर्थिक सहकार्याबाबत चीनच्या राष्ट्राध्यक्षांशी चर्चा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चीन दौऱ्यासाठी रवाना. मेक इन महाराष्ट्र अभियानाला चालना देण्यासाठी दौऱ्यात प्रयत्न करणार. केंद्र सरकार हे शेतकरी आणि गरिबांच्या हितासाठीच कार्य करत राहणार, राजनाथ सिंह. 2G spectrum आणि कोळसा घोटाळ्यातल्या आरोपींची भेट घेतल्याबद्दल सीबीआयचे माजी संचालक रणजित सिन्हा यांच्यावर सर्वोच्च न्यायालयाचे ताशेरे. अवकाळी पाऊस आणि गारपीट यामुळे देशातील अन्नधान्य उत्पादन 5.25% घटण्याची शक्यता. राज्यात 200 मीटरपेक्षा खोल कूपनलिका खोदण्यावर राज्य शासनाकडून बंदी. आणि मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी गारांसह वादळी पावसाची तर कोकण आणि गोव्यात मध्यम पावसाची शक्यता. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. चीन, मंगोलिया आणि दक्षिण कोरियाच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात आज चीनमधल्या शियान शहरातल्या प्राचीन देशियांग मंदिराला भेट दिली. बौद्ध धर्माचं हे मंदिर प्रमुख केंद्र मानलं जातं. शियान शहरामध्ये बौद्ध धर्माशी संबंधित अनेक वास्तू असल्यामुळे बौद्ध धर्माची विस्तृत माहिती इथं मिळते. त्यासाठी जगभरातून लोक या शहराला भेट देतात. या मंदिराला भेट दिल्यानंतर मंदिराच्या बाहेर पंतप्रधानांच्या प्रतीक्षेत असलेल्या लोकांनी त्यांचं उत्स्फूर्त स्वागत केलं. तत्पूर्वी आज सकाळी पंतप्रधानांचं शियान शहराच्या विमानतळावर आगमन झालं. त्यावेळी त्यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. त्यानंतर त्यांनी या शहरातल्या ऐतिहासिक टेराकोटा संग्रहालयाला भेट दिली. अतिशय वेगळ्या अशा या संग्रहालयाची माहिती त्यांनी घेतली. या संग्रहालयात चीनचे पहिले सम्राट किम शी वान यांच्या सैन्यातल्या सैनिकांचे पुतळे पाहायला मिळतात. हे संग्रहालय 2000 वर्षांहून अधिक जुनं असल्याचं समजलं जातं. तीन देशांच्या या दौऱ्यामध्ये चीनमधला टप्पा सर्वाधिक महत्त्वाचा मानला जातोय. पंतप्रधानांनी आज चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांची भेट घेतली. या भेटीत अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाल्याचं समजतं. त्याचबरोबर दोन्ही देशांमध्ये सांस्कृतिक देवाणघेवाणही होणार आहे. शी जिनपिंग नरेंद्र मोदी यांना सुप्रसिद्ध वाय युन पॅगोडा इथं नेणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी चीनच्या राष्ट्राध्यक्षांना बोधिवृक्षाचं रोपटं भेट म्हणून देणार आहेत. शियान भेटीनंतर ते बीजिंगला रवाना होणार असून तिथं ते चीनचे पंतप्रधान ली केकियांग यांच्याशी चर्चा करणार आहेत.
राज्यातल्या मेक इन महाराष्ट्र अभियानाला चालना देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 5 दिवसांच्या चीन दौऱ्यासाठी आज पहाटे 1:30 वाजता रवाना झाले. इतर 2 राज्यांच्या मुख्यमंत्र्यांसह फडणवीस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत या दौऱ्यात सहभागी होत आहेत. बीजिंग इथं उद्या मोदी यांच्यासोबत ते स्टेट प्रॉव्हिन्शियल लीडर्स फोरममध्ये सहभागी होणार आहेत. भारत चीन विकासविषयक भागीदारी दृढ करण्याविषयी राज्यांची भूमिका आणि sustainable urbanisation, smart city, smart living या चर्चासत्रांमध्येही मुख्यमंत्री सहभागी होतील. या दौऱ्यादरम्यान काही महत्त्वाच्या करारांवरही स्वाक्षऱ्या होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी सध्या चीन दौऱ्यावर आहेत. या दौऱ्याचा भारताला कशाप्रकारे फायदा होऊ शकतो याबाबत आंतरराष्ट्रीय घडामोडींचे विश्लेषक अविनाश कोल्हे यांनी दूरध्वनीवरून विश्लेषण केलं आहे.
भारताचे पंतप्रधान चीनला किंवा चीनचे पंतप्रधान भारताला आले तेव्हा एक मुद्दा नेहमी चर्चेत येतो, तो म्हणजे भारत चीन सीमा प्रश्नाचा. यावरून 62 साली चीनने आपल्यावर आक्रमण केले होते. त्यानंतर जरी या दोन देशांमध्ये युद्ध झाले नसले तरी सीमा प्रश्न अजून सुटलेला नाही. त्याला जवळजवळ 50 वर्ष होत आली. सीमा प्रश्नाच्या व्यतिरिक्त काही जे महत्वाचे मुद्दे आहेत आणि तो म्हणजे चीन बांधत असलेला वन बेल्ट वन रोड हा महाकाय प्रकल्प. चीनसारख्या प्रचंड देशाच्या अर्थव्यवस्थेतील लोकांना रोजगार पुरवणं, त्यांच्या मूलभूत गरजा भागवणं यासाठी 10% आर्थिक विकासाचा दर ठेवणे चीनची गरज आहे. त्या दृष्टीने राष्ट्राध्यक्ष जिनपिंग यांनी हा महाकाय प्रकल्प योजला आहे, वन बेल्ट वन रोड, त्याला सिल्क रूट म्हणतात. पण मुद्दा असा की आजच्या काळामध्ये चीनला जेवढा मोठा आर्थिक महासत्ता करता येईल तेवढे त्यांना करायचे आहे, म्हणून जगाशी त्यांना व्यापार वाढवायचा आहे. त्या दृष्टीने मोठ्या मोठ्या देशांमध्ये प्रकल्प बांधतायत. पाकिस्तानमध्ये मोठं बंदर बांधतायत, लंकेमध्ये बंदर बांधण्याचा करार झाला होता, तो सध्या वादात सापडलेला आहे. मुद्दा असा की चीनला आर्थिक विकास करण्यासाठी जगाचा व्यापार वाढवायचा आहे आणि त्यासाठी चीन मोठ्या मोठ्या प्रकल्प योजत. आता त्यात भारताने कसा भाग घ्यायचा, स्वतःचे संबंध प्रोटेक्ट करत त्याच्यात कसा सहभागी व्हायचा, याच्यासाठी आपल्याला जपून पावलं टाकावी लागतील. कारण भारत, चीन आणि पाकिस्तान असा जो इथं एक त्रिकोण आहे त्याच्यातली एक बाजू म्हणजे भारत आहे आणि दोन बाजू म्हणजे चीन आणि पाकिस्तान आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जास्त विचार करून चीनशी व्यापार वाढवणे किंवा वेगवेगळे करार करणे गरजेचे ठरते.
केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह नागपूर दौऱ्यावर असून आज सकाळी त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉ. मोहन भागवत यांची भेट घेतली. संसदेचं नुकतंच संपलेलं अधिवेशन तसंच पंतप्रधानांचा चीन दौरा अशा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय विषयांवर गृहमंत्री चर्चा करणार आहेत. यानंतर राजनाथ सिंह नक्षलवाद विरोधी कृती कार्याचा आढावा घेण्यासाठी रवी भवन इथं जाणार आहेत.
जब से यहाँ पर हमारी गवर्नमेंट आई है तब से समाज के सभी वर्गों के और चाहे किसी भी प्रोफेशन में काम करने वाले लोग हों, सबके हितों की चिंता कर रही है। इस विशेष रूप से गरीबों के लिए और किसानों के लिए कई कल्याणकारी कदम हमारी सरकार ने उठाए हैं।
कोळसा खाण वाटप घोटाळा आणि 2G spectrum घोटाळा प्रकरणातल्या आरोपींशी सीबीआयचे माजी संचालक रणजित सिन्हा यांनी निवासस्थानी कोणत्याही तपास अधिकाऱ्याच्या अनुपस्थितीत चर्चा करणं अयोग्य असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. रणजित सिन्हा यांच्या विरोधात दाखल झालेल्या याचिकेच्या सुनावणीदरम्यान न्यायालयानं हे मत नोंदवलं. कोळसा घोटाळ्याच्या तपासणी प्रक्रियेत सीबीआयच्या माजी संचालकांनी ढवळाढवळ केल्याचा आणि तपास शिथिल करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप याचिकेत करण्यात आला होता. यासंदर्भात केंद्रीय दक्षता आयोगाची मदत न्यायालयानं मागवली आहे. 2G आणि कोळसा घोटाळा प्रकरणातले आरोपी आणि इतरांशी सिन्हा यांच्या भेटीसंदर्भात आयोगानं अहवाल तयार करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. तसंच रणजित सिन्हा यांच्या या भेटीला प्रकाशात आणणारे सामाजिक कार्यकर्ते प्रशांत भूषण यांच्या विरोधात सिन्हा यांनी दाखल केलेली याचिका फेटाळली आहे. अफगाणिस्तानची राजधानी काबूलमध्ये काल रात्री उशिरा अनोळखी व्यक्तीनं एका हॉटेलवर हल्ला केला. त्यानं केलेल्या बेछूट गोळीबारात 5 जणांचा मृत्यू झाला. त्यात 4 भारतीयांचाही समावेश आहे. हॉटेलमध्ये अडकलेल्या 55 जणांना सुरक्षा रक्षकांनी सुरक्षित बाहेर काढलं. त्यानंतर सुरक्षा रक्षकांनी केलेल्या कारवाईत हल्लेखोरांना ठार करण्यात आलं. पाकिस्तानातील कराचीत काल दहशतवाद्यांनी एका खासगी प्रवासी बसवर केलेल्या बेछूट गोळीबारात 45 प्रवाशांचा मृत्यू झाला होता. त्या घटनेनंतर काबूलमध्ये हल्ला झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अफगाणिस्तानचे राष्ट्रप्रमुख अशरफ घनी यांना शोकसंदेश पाठवला आहे. दहशतवादाविरुद्ध आम्हीही तीव्र संघर्ष करत असून या दुर्दैवी हल्ल्याबद्दल मोदी यांनी दुःख व्यक्त केलंय. राज्यात झपाट्यानं भूजल पातळी घटत आहे. यावर उपाययोजना म्हणून राज्य सरकारनं 200 फुटांपेक्षा खोल कूपनलिका खोदण्यावर बंदी घातली आहे. मोठे शेतकरी आणि खासगी व्यावसायिक उन्हाळ्यात शेतात जास्त खोलवर कूपनलिका खोदतात. मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये भूजल स्तराची स्थिती अत्यंत गंभीर बनली आहे. या भागातील भूजल स्तर 1000 फुटांपेक्षा खोल गेला आहे. आगामी काळातील भीषण जलसंकट टाळण्यासाठी सरकारनं 200 फुटांपेक्षा खोल कूपनलिका खोदायला मनाई केली आहे. या बंदीचं उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध कडक कारवाईचा इशाराही सरकारनं दिला आहे. जनतेनं जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत पाण्याचं संवर्धन करावं असं आवाहन राज्याचे पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर यांनी केलं आहे.
अवकाळी पाऊस आणि गारपीट यामुळे देशातील अन्नधान्य उत्पादन यावर्षी 5.25% म्हणजेच 251 दशलक्ष टनांनी घटण्याची शक्यता असल्याचा अंदाज केंद्रीय कृषी मंत्रालयानं वर्तवला आहे. मागच्या वर्षी देशात विक्रमी म्हणजेच 265 दशलक्ष टनांपेक्षा जास्त अन्नधान्याचं उत्पादन झालं होतं. देशात बऱ्याच ठिकाणी मोसमी पाऊस पुरेसा झालेला नाही. तसंच ज्यावेळी पिकं काढण्याच्या स्थितीत होती त्यावेळी अवकाळी पाऊस झाल्यामुळे खरीपाचं उत्पादन कमी झालं आहे. अलीकडच्या काळात अनेक ठिकाणी गारपीट झाल्यामुळेही रब्बीच्या हंगामावर दुष्परिणाम झाल्याचं कृषी मंत्रालयानं पत्रकात म्हटलं आहे. मंत्रालयाच्या ताज्या अंदाजानुसार गहू, तांदूळ आणि तेलबियांच्या उत्पादनात घट होईल. मात्र ऊसाचं उत्पादन गेल्या वर्षीच्या तुलनेत 4 दशलक्ष टनांनी वाढेल. खाद्यपदार्थांच्या किमतीत वाढ झाल्यानंतरही इंधन आणि उत्पादित वस्तूंच्या दरातल्या घसरणीमुळे एप्रिलमध्ये चलन फुगवट्याचा दर विक्रमी उणे 2.65% नीचांकावर पोहोचला आहे. घाऊक दर निर्देशांकावर आधारित मोजणीनुसार चलन फुगवट्याचा दर नोव्हेंबर 2014 पासून ऋण क्षेत्रामध्ये आहे. गेल्या वर्षी याच काळात हा दर 5.55% होता. राज्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी आरोग्य मंत्रालय प्रतिबंधात्मक उपाय करणार आहे. त्यासाठी उस्मानाबाद आणि यवतमाळ या जिल्ह्यातल्या 10 तालुक्यांची प्रायोगिक तत्वावर निवड करण्यात आली आहे. अंगणवाडी सेविका आणि आशा सेविकांच्या मदतीनं नैराश्यग्रस्त शेतकऱ्यांना शोधून त्यांना समुपदेशन आणि वैद्यकीय उपचार उपलब्ध केले जाणार आहेत. आरोग्यमंत्री डॉ. दीपक सावंत यांनी काल वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. या कामासाठी अंगणवाडी सेविका आणि आशा सेविकांना अतिरिक्त भत्ते आणि मानसोपचार तज्ज्ञांकडून विशेष प्रशिक्षण दिलं जाणार आहे, असं त्यांनी सांगितलं. आरोग्य सेवक शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबियांच्या मानसिक स्थितीवर लक्ष ठेवणार आहेत. आत्महत्येला प्रवृत्त होण्यासारखी लक्षणं त्यांच्यात आढळली तर त्याची माहिती स्थानिक आरोग्य केंद्रातल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना देण्यात येईल. ही माहिती मिळाल्यावर त्या आधारे वैद्यकीय अधिकारी संबंधित शेतकऱ्यांवर तातडीनं उपचार सुरू करतील, अशी माहिती सावंत यांनी दिली. नागरी सेवांच्या प्राथमिक परीक्षांच्या रचनेमध्ये कोणताही बदल होणार नसून त्यातली क्षमता चाचणी कायम ठेवणार असल्याचं सरकारनं स्पष्ट केलं आहे. या चाचणी संदर्भात व्यवहार्य दृष्टिकोन तपासून पाहण्यासाठी तज्ज्ञांच्या समितीची स्थापना करण्यात येणार आहे. या समितीच्या शिफारशींवर निर्णय होईपर्यंत सामान्य अध्ययन प्रश्नपत्रिका 2 किंवा नागरी सेवा क्षमता चाचणी किमान 33% गुणांसह पात्रता परीक्षा म्हणून कायम ठेवली जाणार आहे.
नागरी सेवा परीक्षांच्या रचनेबाबत गेल्या वर्षी वाद निर्माण झाला होता. या परीक्षेमध्ये अनिवार्य असलेली इंग्रजी भाषेची चाचणी आणि इतर प्रश्नांमुळे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना परीक्षेत चांगले गुण मिळवता येत नसल्याचा दावा विद्यार्थ्यांनी केला होता. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेच्या स्वरूपात बदल करण्याची त्यांची मागणी होती. आरे दुग्ध वसाहतीमध्ये हरित ऊर्जा प्रकल्प उभारण्याबाबत शासन सकारात्मक असून संबंधित सर्व विभागांच्या मान्यता मिळवून हा प्रकल्प सुरू करण्यासाठी प्रयत्न केले जातील, असं पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री एकनाथ खडसे यांनी सांगितलं आहे. आरे दुग्ध वसाहतीमधल्या हरित ऊर्जा प्रकल्पासंदर्भात काल विधानभवनात झालेल्या बैठकीत ते बोलत होते. आरे हरित ऊर्जा प्रकल्प प्रायव्हेट लिमिटेडमार्फत उभारल्या जाणाऱ्या या प्रकल्पामुळे आरे वसाहतीतल्या जनावरांच्या मलमूत्रापासून होणाऱ्या प्रदूषणाला आळा बसेल आणि या वसाहतीसाठी आवश्यक 18 लाख युनिट वीज मोफत मिळेल, असं ते म्हणाले. तसंच अतिरिक्त विजेच्या विक्रीपोटी येणारी 50% रक्कम सरकारला मिळेल, अशी माहितीही त्यांनी दिली. सेंद्रिय खतांचा वापर करून कलमी आंब्याचं चांगलं उत्पन्न घेण्याचा प्रयोग पुणे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यानं यशस्वी करून दाखवला आहे.
नागपुरातल्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात होत असलेल्या माती परीक्षणाच्या माध्यमातून नागपूरसह सर्व राज्याला त्या त्या भागातल्या मातीची माहिती मिळते. त्यामुळे कोणत्या भागात कोणतं पीक घ्यायचं, कोणतं पीक घेतलं की जास्त उत्पादन मिळतं हे शेतकऱ्यांना कळतं.
माती परीक्षणानुसार जर खतांचा वापर आपण केला तर आपल्याला शेतीमध्ये निविष्ठांचा संतुलित वापर करता येतो आणि उत्पादनात वाढ होते आणि मातीची सुपीकता आपल्याला टिकवून ठेवता येते.
राष्ट्रीय मृदा सर्वेक्षण आणि भूमी उपयोग नियोजन ब्युरो इथेही माती परीक्षण होतं. माती परीक्षणाच्या केंद्रीय योजनेद्वारे सॉइल हेल्थ कार्ड म्हणजे मातीच्या दर्जाविषयी माहिती देणारं कार्ड शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे.
मृदा में, मिट्टी में कौन कौन से तत्व हैं, जैसे नाइट्रोजन की कितनी मात्रा है, फास्फोरस की कितनी मात्रा है, पोटास की कितनी मात्रा है, माइक्रोन्यूट्रिएंट की कितनी मात्रा है। माइक्रोन्यूट्रिएंट में भी बता देना चाहता हूं आपको, कॉपर, जिंक, आयरन, मैग्नीज और बोरान में कितना है। इसके अलावा मृदा की वाटर होल्डिंग, जल धारण क्षमता कितनी है, उसमें कौन कौन से इस समय डिग्रेडेशन के प्रोसेस ऑपरेट हो रहे हैं और उनका प्रेजेंट लैंड यूज क्या है। इसके हिसाब से हम ये परिभाषित करते हैं कि कौन सी मुख्य क्रॉप इसमें लेनी चाहिए।
एकाच शेतात दोन किंवा अधिक वेळा पीक काढल्यानं मातीचा कस कमी होतो, त्यामुळे उत्पादन कमी झालं की रासायनिक खताचा वापर होतो, त्यामुळे जमिनीची प्रत आणखी घसरते. या सर्व बाबींसाठी शेतकऱ्यांना माती परीक्षण फलदायी ठरतंय.
माती परीक्षण केल्यानंतर व्यवस्थित त्या मातीला जे पाहिजे ते अन्नद्रव्य दिल्या कारणाने मला यावर्षी 25 क्विंटल कापूस आणि 7 क्विंटल तुरी झाले आणि म्हणजे जवळजवळ 5 क्विंटल कापूस आणि 2 क्विंटल तुरीची वाढ झालेली आहे.
माती परीक्षणाची केंद्रीय योजना शेतकऱ्यांना वरदान ठरतीये. शेतकऱ्यांनी त्याचा जास्तीत जास्त लाभ घेणं अपेक्षित आहे.
माती परीक्षणामुळे कुठल्या मातीत कुठलं पीक कधी आणि किती वेळा घ्यायचं याची माहिती शेतकऱ्यांना मिळते. केंद्र सरकारनं माती परीक्षण योजना सुरू केल्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळतोय. नागपूरच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी महाविद्यालयातही माती परीक्षणाची सोय उपलब्ध झाली आहे. राज्यात येणाऱ्या बनावट मद्यावर प्रतिबंध घालण्यासाठी उत्पादन शुल्क विभागानं होलोग्राम बसवण्याचा निर्णय महिन्याभरात घेण्यात यावा असे निर्देश राज्य उत्पादन शुल्क मंत्री एकनाथ खडसे यांनी काल दिले. विधानभवनाच्या प्रांगणात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या 44 नव्या वाहनांचा वाटप सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी खडसे बोलत होते. राज्याच्या महसुलात मोठ्या प्रमाणावर भर घालणारा हा विभाग असून गेल्या वर्षी 11,400 कोटी रुपयांचा महसूल शासनाच्या तिजोरीत जमा करून हा विभाग तिसऱ्या क्रमांकावर होता असं ते म्हणाले. उत्पादन शुल्क विभागाच्या सक्षमीकरणावर भर देतानाच मुंबईत एक्साईज भवन व्हावं यासाठी प्रयत्न करण्यात येत असून त्याचं येत्या 15 दिवसात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात येईल असं खडसे म्हणाले. उत्पादन शुल्क विभागातील रिक्त पदं भरण्याची मोहीम त्वरित हाती घेण्यात यावी अशी सूचनाही खडसे यांनी दिली आहे. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था बळकट होण्याची आवश्यकता असल्याचं मत पालकमंत्री गिरीश बापट यांनी काल पुण्यात व्यक्त केलं. गिरीश बापट यांनी त्यांच्या आमदार निधीतून PMPLसाठी बस दिली आहे. त्याचं काल त्यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. पालकमंत्री गिरीश बापट यांनी सांगितलं की पुणे शहर अतिशय वेगानं विकसित होत आहे, त्यामुळे इथं रोजगारासाठी मोठ्या प्रमाणावर लोक येतात. त्यांचं घर आणि नोकरीचं ठिकाण हा प्रवास सुखकर होण्यासाठी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम आणि कार्यक्षम होण्याची आवश्यकता आहे. पुणेकरांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी राज्य सरकार विविध उपाययोजना राबवत आहे. त्याचाच एक भाग म्हणून बस PMPLकडे सुपूर्द करण्यात येत आहे. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्याबरोबरच इतरही उपाययोजना करण्याचे राज्य सरकारचे प्रयत्न आहेत. आमदार निधीतून केवळ 15 लाख रुपयेच देता येतात, पण बससाठी खास बाब म्हणून 25 लाख रुपयांची तरतूद केली असंही बापट यांनी सांगितलं. मेक इन इंडिया या प्रकल्पांतर्गत देशातील गुंतवणूक वाढायला मदत होणारच आहे, तसंच जागतिक बाजारातही आपल्या देशाचा टक्का वाढणार आहे. पण त्यासाठी कौशल्य विकासावर भर देणं गरजेचं आहे असं प्रतिपादन पुण्याचे जिल्हाधिकारी सौरभ राव यांनी केलं. जिल्हा विकास निधी आणि जागतिक बँकेच्या अर्थसहाय्यानं राबवल्या जाणाऱ्या व्यवसाय प्रशिक्षण सुधारणा प्रकल्पांतर्गत पुण्यातील मॅनपॉवर एक्सलन्स सेंटर आणि मेकॅट्रॉनिक्स लॅबच्या उद्घाटनाच्या वेळी ते काल पुण्यात बोलत होते. सध्या जागतिक बाजारात चीनचं वर्चस्व आहे, कारण चीनमध्ये घरोघरी कौशल्य विकसित झालं आहे. तसंच भारतात झालं तर आपणही जगावर राज्य करू, मात्र त्यासाठी प्रत्येकानं कौशल्यपूर्ण असणं जरुरीचं आहे, असं ते म्हणाले. गडचिरोली जिल्ह्यात महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेची प्रभावी अंमलबजावणी होत आहे. मजुरांना शासनाच्या विविध विभागांची माहिती व्हावी यासाठी एक दिवस मजुरांसोबत प्रशासन हा उपक्रम प्रशासनातर्फे गावागावात राबवण्यात येतोय. जिल्ह्यातील 9 तालुक्यात प्रशासनानं विविध विभागांची माहिती मजुरांना देणारे स्टॉल लावले आहेत. तसंच मजुरांच्या अडचणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न केला जातोय. कामाच्या ठिकाणीच संपूर्ण प्रशासन येत असल्यानं मजुरांचा आत्मविश्वास वाढला असून मजुरांमध्ये प्रशासनाविषयी आपुलकीची भावना निर्माण होतीये.
मजुरांना मजूर म्हणूनच न ठेवता त्यांना मजुरीपासून मुक्ती, कारण मजूर मुक्ती करणं हा मोठा अभियान शासनाचा आहे. वर्षभर आयुष्यभर कामच करायचं नाही, तर त्यांना या यंत्रणेचे मालक बनवायचं आहे. मजुरांनी काम करत असताना त्यांना बाकीच्या विभागाचे जे काही अधिकार आणि हक्क आहेत किंवा इतर योजनेचा लाभ त्यांना घ्यायचा आहे. या इतर विभागाच्या योजनेच्या माध्यमातून जर लाभ घेतला तर हा मजूर म्हणून राहणार नाही आहे आणि मजूर मुक्त होईल तो आणि स्वतःचा व्यवसाय स्वतःच्या पायावर तो उभा करू शकेल.
कोल्हापूर, सांगली जिल्ह्यासह कोकणातील सर्वसामान्य रुग्णांना आधारवड असलेल्या CPR अर्थात छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयाची दुरवस्था झाल्यामुळे जनतेची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होत आहे. याविरोधात सर्वपक्षीय CPR बचाव कृती समितीच्या वतीनं गेल्या 1.5 वर्षापासून आंदोलन छेडलं असूनही CPR प्रशासनानं कोणतंही सकारात्मक पाऊल उचललेलं नाही. त्यामुळे समितीच्या संतप्त कार्यकर्त्यांनी काल रुग्णालयाच्या कार्यालयाला टाळं ठोकण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस आणि आंदोलकांमध्ये वादावादी झाली. या प्रकाराच्या निषेधार्थ रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉ. कोठुळे यांच्या भूमिकेचा निषेध करत आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा कृती समितीचे निमंत्रक वसंतराव मुळीक यांनी दिला आहे. पुढच्या वर्षी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आमरड इथल्या परबवाडा जिल्हा परिषद शाळेचं शतक महोत्सवी वर्ष आहे. या वर्षानिमित्त आमरडवासियांनी शाळेसाठी विविध उपक्रम हाती घेतले आहेत. या शाळेत डिजिटल शिक्षण प्रणाली राबवण्यात येणार आहे. मुंबईच्या कामगार सेवा प्रतिष्ठान या संस्थेतर्फे विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षण देण्यात येणार असून या योजनेला प्रारंभ झाला आहे. मुलांना अभ्यासाच्या विषयांचं लवकर आकलन होण्यासाठी दृकश्राव्य माध्यमाचा उपयोग केला जात असल्याचं जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संदेश सावंत यांनी सांगितलं. जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांमध्ये ई-लर्निंग कार्यक्रम राबवणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
शिक्षण पद्धती आहे ही मुलांच्या पाठीवर पुस्तकांचं ओझं, त्यांच्या मागे अभ्यास करण्याचं ओझं आणि या ओझ्यातून तो मुलगा दमून जातो आणि अशा वेळी त्याच्यावरचा जर ओझं कमी झालं तर ह्या डिजिटल म्हणजे इंटरनेट जी शिक्षण संस्कृती आहे, ई सेवा ई शिक्षण पद्धती आहे, या पद्धतीमुळे निश्चितच मुलांच्या पाठीवर जे असलेलं ओझं आहे, दडपण आहे, हे कमी होईल.
मेक इन महाराष्ट्रमुळे औद्योगिक क्षेत्रासाठी अनुकूल वातावरण निर्माण झालं असून त्यामुळे औषध उद्योगाला चालना मिळेल असं अन्न आणि औषध प्रशासन मंत्री गिरीश बापट यांनी सांगितलं. मुंबईत आयोजित आयपेक्स 2015 या औषध उत्पादनांच्या जागतिक प्रदर्शनाचं काल बापट यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. भारतातून 200 देशांमध्ये औषधं निर्यात होत असून त्यामुळे भारताला मोठ्या प्रमाणात परकीय चलन मिळतं. आज देशाला वाजवी दरातील औषधांची गरज असून देशात अशी दुकानं सुरू करण्याचा आणि गरिबांना स्वस्तात औषधोपचार देण्याचा केंद्र सरकारचा मानस आहे, असं केंद्रीय रसायन आणि खत राज्यमंत्री हंसराज अहिर यांनी यावेळी सांगितलं. क्षात्रवीर छत्रपती संभाजी महाराज यांची 358वी जयंती सोलापूर जिल्ह्यात साजरी करण्यात आली. सोलापूरचे पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी संभाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं पूजन केलं. महानगरपालिकेत महापौर सुशीला अबुटे यांनी संभाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन केलं. पंढरपूर इथं छावा संघटनेच्या वतीनं रक्तदान शिबिर घेण्यात आलं. तसंच पंढरपूर नगर परिषद, कर्मयोगी प्रतिष्ठान, संभाजी ब्रिगेड यांच्या वतीनंही संभाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. जिल्ह्यात अक्कलकोट, करमाळा, अकलूज, सांगोला, माढा, मोहोळ इथंही विविध सामाजिक उपक्रमांनी छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन केलं. सेंद्रिय खतांचा वापर करून कलमी आंब्याचं चांगलं उत्पन्न घेण्याचा प्रयोग पुणे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी यशस्वी करून दाखवला आहे.
पुणे जिल्ह्यात राजापूर इथल्या विलास वाडकर या शेतकऱ्यानं कोणत्याही रासायनिक खतांचा वापर न करता सेंद्रिय शेतीत यशस्वी प्रयोग करून दाखवला आहे. वाडकर यांनी 10 वर्षांपूर्वी 10 एकर माळरानावर केसर या कलमी आंब्यांची लागवड केली. पाण्यासाठी त्यांनी नाला अडवून तळ्याची सोय केली. आंबा बागेला ठिबक सिंचन पद्धतीनं पाणी दिलं, तसंच गांडूळ खताचा वापर केला.
ह्या माळरानामध्ये ही केशरची फळबाग लागवड केलेली आहे. त्यानंतर सुरुवातीला वेळोवेळी याला जे सेंद्रिय खतं आहेत त्यांची वेळोवेळेला त्याला ही केलेली आहे, दिलेली आहे. विशेषतः गांडूळ खत, शेणखत यांचा पहिल्यापासून त्याला वापर आल्यामुळं चौथ्या वर्षी त्याला उत्पन्न निघायला सुरुवात झाली. त्यानंतर ह्याला पाण्याची जी पद्धत आहे ती संपूर्ण ड्रीप सिस्टीमने केलेली आहे. ह्याला सर्वसाधारणतः गांडूळ खत नियमित वापर आणि यांचा जो संजीवक आहे त्याचा जो झाडांना वापर फवारण्या केल्यामुळं फळांची जोपासना चांगली होते.
दरवर्षी प्रत्येक झाडाला 400 ते 500 आंबे लागतात. त्यातला 40% माल ते परदेशात पाठवतात. आंब्याला भावही चांगला मिळतो, त्यातून चांगलं उत्पन्न मिळत असल्याचं वाडकर यांनी सांगितलं. मात्र अवकाळी पाऊस आणि बदलत्या हवामानामुळे यंदा कमी पीक आल्याचं दुःख त्यांनी व्यक्त केलंय. वाडकर यांनी कोकण कृषी विद्यापीठाच्या सहाय्यानं आंबा पिकवण्यासाठी असलेलं रायपनिंग चेंबरही बनवून घेतलं आहे.
कधी दुष्काळ, कधी नापिकी तर कधी अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं यवतमाळ जिल्ह्यातला शेतकरी अडचणीत येत असतो. पण यंदा वेळेवर मिळालेल्या शासनाच्या नुकसान भरपाईनं त्याच्या दुःखावर फुंकर घातली आहे.
गेल्या वर्षी यवतमाळ जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली. त्यामध्ये गहू, हरभरा, संत्रा, सोयाबीन, पपई अशा पिकांसह अनेक पिकांचं मोठं नुकसान झालं होतं. लाखो शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागली. काही ठिकाणी तर तिबार पेरणी सुद्धा करावी लागली. या नुकसानीची जिल्हा प्रशासनानं योग्य ती दखल घेत रीतसर पाहणी करून शासनाकडे अहवाल सादर केला. त्यानुसार गव्हाला हेक्टरी 15,000 रुपये तर हरभऱ्याला हेक्टरी 12,000 रुपये मदत देण्यात आली. त्याबाबत शेतकरी समाधान व्यक्त करत आहेत.
13-14मध्ये अवकाळी पावसाने शेतकऱ्याचे फार मोठे नुकसान झाले. त्यामध्ये गहू, हरभरा आणि भाजीपाल्याचं फार मोठं नुकसान झालं. त्याच्या स्वरूप आम्हाला सरकारने मदत दिली, ती आम्हाला समोरच्या बी बियाण्यासाठी आणि घरपरिवारासाठी चांगली कामं आली.
नुकसानग्रस्त 4,07,000 शेतकऱ्यांना 220 कोटी रुपये त्या त्या शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्यात आले.
हवामान. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी गारांसह वादळी पावसाचा अंदाज असल्याची माहिती कुलाबा वेधशाळेचे उपमहासंचालक कृष्णानंद होसाळीकर यांनी दिली आहे. येत्या 2-3 दिवसात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे, तर कोकण आणि गोव्यात मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असल्याचं होसाळीकर यांनी सांगितलं. पुणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग इथं आज हवामान ढगाळ आहे, तर नागपूर आणि रायगड इथं हवामान कोरडं आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यासहित राज्यात बऱ्याच ठिकाणी काल पावसानं हजेरी लावली. पुण्यात काल सर्वाधिक 103 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद करण्यात आली. त्याखालोखाल सातारा इथं 32 मिलीमीटर, यवतमाळ इथं 24 मिलीमीटर तर महाबळेश्वर इथं 7 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज चीनमध्ये उभय देशातल्या आर्थिक सहकार्याबाबत चीनच्या राष्ट्राध्यक्षांशी चर्चा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चीन दौऱ्यासाठी रवाना. मेक इन महाराष्ट्र अभियानाला चालना देण्यासाठी दौऱ्यात प्रयत्न करणार. केंद्र सरकार हे शेतकरी आणि गरिबांच्या हितासाठीच कार्य करत राहणार, राजनाथ सिंह. 2G spectrum आणि कोळसा घोटाळ्यातल्या आरोपींची भेट घेतल्याबद्दल सीबीआयचे माजी संचालक रणजित सिन्हा यांच्यावर सर्वोच्च न्यायालयाचे ताशेरे. अवकाळी पाऊस आणि गारपीट यामुळे देशातील अन्नधान्य उत्पादन 5.25% घटण्याची शक्यता. राज्यात 200 मीटरपेक्षा खोल कूपनलिका खोदण्यावर राज्य शासनाकडून बंदी. आणि मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी गारांसह वादळी पावसाची तर कोकण आणि गोव्यात मध्यम पावसाची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.